महादेव मुंडे प्रकरण, आठ दिवसात आरोपींना अटक करा अन्यथा बीड जिल्हा बंद, मनोज जरांगेंचा इशारा. पुढील आठ दिवसात महादेव मुंडे खून प्रकरणातील आरोपी अटक करा, नाहीतर बीड जिल्ह्यात कडकडीत बंद करण्यात येणार असल्याचा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात मुंडे कुटुंबाला न्याय मिळण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आज व्यापक बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत महादेव मुंडे यांचे कुटुंब, सरपंच देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीतून मनोज जरांगे पाटलांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. आमचे वैर मुंडे बहीण भावाशी नाही. पुढील आठ दिवसात मुंडे हत्या प्रकरणात आरोपी अटक झाले नाहीत तर बीड जिल्ह्यात कडकडीत बंद राहील असा निर्णय घेण्यात आला. जरांगे पाटील यांचे भाषण सुरू असताना मुंडे कुटुंब हुंदक्या देत रडू लागले. मुंडे कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा निर्धार या बैठकीतून करण्यात आला. एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले. मराठा आरक्षणाचा लढा संपल्यानंतर मुस्लिम समाजासाठी लढणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आणि तुमच्यात दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुम्हाला, तुमचा नीट करायचं तुम्हाला, आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरीबाचे लेकरं मारता, अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिले, दोन दोन मंत्री आहेत, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जातीत तोलता आणि उघड्या डोळ्यानं एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिळून घ्यायला लागला. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाईला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे, तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागलात, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझी भाऊजाईचं कुटुंब उघड्यावरती आलंय, उन्हात पडलंय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. माझं मुख्यमंत्र्याला सरळ सांगणं आहे, आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला, आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात.
आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कचा कच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांना नीटच करतो सगळ्याला. दबून राहू नका मरताल, दबून राहू नका मरताल, भेऊ नका. तुमसारखं एवढा मोठा माणूस आहे का बुक्कीत आउट करीन माणसाला एखाद्या. ते काय काय वारण फार वारा नाही फारा नाही, मला आत्ताच वारं कळलं एवढ्या. तुम्ही सांगितलं त्याला मी थोडा आणखीन मागच्या वयाने पाहिजे होतो, आणखीन निभार त्यांच्या रेंचा पाहिजे होतो. आता वत वारण फारण सगळं समुद्रात नेऊन बुडीलं असतं, काय ठेवलं. आणि यांना जर ठेप्याला नाही आणलं एस पी साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललं ते करीत असतो, आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेर बंद केली तर आम्ही नीट करणार आहे. आपला खुल्ला आणि जाहीर असतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.